नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा आणि मग अशी मम्मीनं फरशी धुवून घेतली, घासून घेतली, खराब झाली म्हणून गॅस वगैरे सगळं घासून घेतलं. बाहेरची पण घासली, पुसली का पुसती मम्मी.
आज आहे रविवार, आज चालली स्वच्छता सगळी. सगळी फरशी घासून काढली आज.
हम्म.
रोज पुसून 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 त्या फरशीत सगळी माती बसती नुसती. बाहेरनं पाऊस नाही काय नाही, वारं येते नुसतं फरा फरा फरा. सर म्हणलं जरा स्वच्छ पुसून घ्यावी, घासून घ्यावी, ब्रशनं घासली. धुरळा इतका होतोय की बस. असं म्हणलं पोरांना सुट्टी, आज काय टेन्शन नाही डब्याचं ह्याचं. वाळली की बाळा, पाय कोणी उमटवले का सगळं?
काय माहिती.
चला अजून काम आवरायचंय.
आज आबाळ आलंय.
भरपूर आभाळ आलंय. चल बाई.
हो, किती भारी झाले ढग. इथलं पाणी लावायचंय अजून.
पाणी लावावं लागतं.
हम्म. भारी आबाळ आलंय आज, लय भारी वाटतंय.
कसं वाटतं व्हिडिओ सांगा. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडते का? तुझे कपडे दाखवू नको वाळू
नाही दाख.
दिदे कर की बाळा. दीदीला लागले पोहे करायला, विराटला काहीतरी पोहे.
आज दूध संपलंय दादूला प्यायला.
चला घेते आवरून काम पटपट. काय
मम्मी तोंडले तर झाड आहे ना ग, तोंडले झाड आहे ना.
हा
हा
बघ.
किती भारी आहे तो.
हा हिला तोंडले लागायला लागले आता.
असं म्हणजे डोंगरावर कसं होतं तसं झालं ह्याच्या सेम का.
छोटे छोटे तोंडले लागायला लागले.
किती भारी दिसतंय ते.
पाऊस आल्यावर फुटतं. लय वर्षाचा वेल आहे ही, जळत नाही अजिबात.
उन्हाळ्यात पण जळत नाही. उन्हाळ्यात उडत लाल होऊन जाते तोंडली. तिकडं पण हो का अशी लाईनीतच झाड लागली ती.
ऊन पण येतं का
हम्म हो का इथं इथं पण अशी लाईनी झाड आहे इथे. हे कढीपत्त्याचं मम्मी झाड वाकलं की अगं.
पाहिजे का?
मला नाही आवडत, नको.
छान लागतं कवळं बाळा.
लय घाण लागतो.
अशीच लागायला लागली. त्याची भाजी पण एकदम छान लागते. भात पण करते आमच्या काकू तर भातच करतात. ठीक आहे.
काकू म्हणले की आम्हाला तोंडली दे, आम्ही भाजी करतो. लय भारी होती.
आज भरपूर आले ते ताट ताट भरून नेतात.
हो.
तर चला बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ छोटासा सांगा. काम आहे आता भरपूर, भेटू उद्या. चला.
तर आता मम्मी झाडून घेते.
आता झाली फरशी धुवून. आता हे पाणी लावायचं. आमच्या घरातलं पाणी बाहेर येत नाही, कंटिन्यू लावावं लागतं झाडून. लय दारात सगळी माती बसते, सगळं पाणीच झालंय, ते रेंगाच झाला.
आता जायचंय व्हिडिओ टाकायला.
आमच्या दिदाबाईंनी आज बारा वाजता पोहे केले. काय केलं हिनं बघ ग. ती सांडगा खायला सुरुवात केली. चला दडून बसली तिकडं, आहे का नाही दीदी? हळद टाकली काय गं?
अगं मी चमच्याने घेतली ना, डायरेक्ट पुढ्यात होती, अशी अशी पडली जास्त.
अव्वा.
चमच्यातली मसाला डब्यातली टाकते ती का डायरेक्ट पुड्याने टाकते ती? हळद जास्त झाली आणि सांडगा पोहे मागत होता खायला.
सांडगा नाही विराज.
पोहे दे पोहे दे, आहे ना सांडगा, सांडगा जाय आमचा.
अरे
<laughs> लय आगाऊ आहे. तर चला या पोहे खायला.
ती ती पलीकडची ती
बारा वाजता आमचा नाश्ता चालला आज रविवार आहे. काय बी धरा हे धरा.
पलीकडची तीच दे मला. ती नाही ती. हा
बाहेर चालली का?
हो.
तडे धर तुला
मला ते मोठे टोयलेट पाहिजे.
बघू इकडं कॅमेरा सर. नमस्कार सगळ्यांना. तर मी आलेले आहे दवाखान्यात शेरडं घेऊन चारायला. तर म्हणलं चला असंच वातावरण छान झालं, एक व्हिडिओ काढावा. तर हे आमचा सरकारी दवाखाना आहे बघा. त्या दिवशी तुम्हाला दाखवला होता थोडासा, तर मग तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर हे असंच आमचा इथला आमच्या शेजारी सरकारी दवाखाना आहे असा पूर्ण तिकडे. आणि इकडं भवानीचं मंदिर आहे. असं पाऊस नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे आता हे सुकायला लागले सगळं. इथं औषध पण मारले. आणि त्या का तिकडे ते वर्षाताईचं घर दिसलं का? नारळाचे झाड दिसतेत का तुम्हाला? तुम्हाला झूम करून दाखवते. हे का इथं वर्षाताईचं घर आहे, हे त्यांचंच घर आहे. नारळ बिरळ आहे ती. आणि हे देवीचं मंदिर आहे. हे पाण्याची टाकी आमच्या गावातली. आणि हा रस्ता इकडे दिसतोय का तुम्हाला? वाहन जाते ती नाही दिसणार. आणि झाडं छोटी छोटी होती पहिले, आता भरपूर झाडं मोठी झालीत. तेव्हा तिकडं समोर दवाखाना आहे. झाडामुळं काही दिसत नाही व्यवस्थित. तिथं गेट आहे समोर दवाखान्याचं. आणि हे बघा इकडं आपली शर्ट खाते ती. आज रविवार असल्यामुळं आणले दवाखान्यात, नाही तर सोडून देत नाही ती कंपाऊंडच्या आतमध्ये, गेटच्या आतमध्ये. कंपाऊंड असं दवाखान्याचं पूर्णपणे. हे असं गुरं पण कोणी कोणी सोडले ती. तिकडं आपली शर्ट पलीकडे गेली ती दिसली का? तर म्हणलं चला आबाळ आले, मस्त वातावरण आहे, बसले होते इथं, काढावं एक व्हिडिओ. आणि इथनं येते मी तुम्हाला दाखवू का आमच्या शॉर्टकटमध्ये वाट कुठनं गेटला फक्त इकडंच यायला आहे, पण मी काही इथनं तार तोडलेली इथं जायला यायला. इथं काका काय तर करतात इथं, का तिथनं यावं लागतंय.
अशा पाण्याच्या टाक्या आमच्या गावात प्रत्येक गावात काय ते प्रत्येक लाईनीत अशा बसवल्यात कुठं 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 कुठं. दाखवते आता गेले काका, मग असे काका ते म्हणजे टाकीपासून यावं लागतं, तिथून वाट आहे. तर चला असं मस्त वाटतंय वातावरण. तर चला काय नाही म्हणलं एक व्हिडिओ काढावा. आता झोपलेली होती मी, तशीच आली उठून शर्ट घेऊन दवाखान्यात. किती फ्रेश वाटतंय बघा इथं असं. तर थोड्या वेळ तासभर चारायची आणि परत जायचं वैरणीला रानात आम्हाला. तर चला कसा भेटला व्हिडिओ सांगा नक्की, लाईक शेअर सबस्क्राईबर करा. धन्यवाद, thank you.